विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे सर्व विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींचे हार्दिक स्वागत. आपण शैक्षणिक सत्र 2024-25मध्ये आता ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात केलेली आहे. वसतिगृह प्रवेश प्रक्रिया 2024-25 आणि या अंतर्गत विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती, जे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाद्वारे संचलित आहे, तिथे सुद्धा ही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, स्कॅनर कोड स्कॅन करायचा किंवा तुम्ही वसतिगृहाला व्हिजिट देऊन सुद्धा आपला अर्ज प्राप्त करून घेऊ शकता. शासकीय वसतिगृहाला प्रवेश देताना शासनाद्वारे विविध निकषांचं सुद्धा पालन केलं जातं, ज्यामध्ये आपल्याला गुणवत्ता, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आणि सोबतच प्रवर्ग, जात प्रवर्ग निहाय आरक्षणाचा सुद्धा इथे विचार केला जातो. मित्रांनो, शासनाद्वारे विविध सोयीसुविधासुद्धा शासकीय वसतिगृहाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात, ज्यामध्ये निसर्गरम्य वातावरण आणि प्रशस्त परिसर जो निंभोऱ्याचा आहे याची शाश्वती मी तुम्हाला देऊ इच्छितो. सोबतच विनामूल्य निवास व भोजनाची उत्तम व्यवस्था, निर्वाह भत्ता व इतर वार्षिक शैक्षणिक भत्ते, RO water प्युरिफिकेशनचं पाणी आपल्याला पिण्यासाठी आणि आंघोळीसाठी किंवा वापरण्यासाठी गरम पाण्याचे गिझरसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. विविध शैक्षणिक सुविधांमध्ये e library, computer lab, WiFi सुविधा, संदर्भ वाचनालय आणि अभ्यासिका सुविधा, सोबतच तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी yoga meditation hall, open green gym आणि स्मार्ट TVची सुविधासुद्धा आपण मनोरंजनासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, करिअर गायडन्स आणि विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन, विविध विषयांवर चर्चासत्र, परिसंवाद आणि आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी जसं कम्युनिकेशन स्किल आहे, लीडरशिप क्वालिटी आहे, इथे इन हाऊस आणि बाहेरच्या तज्ज्ञांचे सुद्धा मार्गदर्शन सत्र आपण नियमित घेत असतो. स्वच्छता, सुरक्षा आणि मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून शासनाद्वारे बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांची सुद्धा इथे नेमणूक केलेली आहे. थोडक्यात विविध उपक्रमांच्या माध्यमातून, कार्यक्रमांच्या माध्यमातून आणि सोयीसुविधांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये संस्कार व शिस्त निर्माण करणे हा महत्त्वपूर्ण उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण सामाजिक न्याय विभागाचे हे वसतिगृह चालवत असतो आणि त्याचाच एक भाग विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृहाच्या माध्यमातून आपण कॅरी करतो. आपले बरेचसे विद्यार्थी विविध पदांवर इथून मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये गेलेले आहे, कारण कोविडनंतर वसतिगृह सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा प्रगतीचा, विकासाचा जो ओघ आहे तो वाढतोय.
टप्प्याटप्प्याने का होईना कन्सिस्टंटली प्रगतीपथावर आपले विद्यार्थी कार्यरत होताना दिसतात. IIIT, DRDO, ISRO, BARC इथे सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ते चांगल्या पदावर गेलेले आहेत. सोबतच विद्यार्थ्यांचं आरोग्य जपणे, त्यांच्या नियमित तपासण्या, डेंटल चिकित्सा किंवा रक्तदान शिबिर किंवा वैद्यकीय तपासणी शिबिर यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आरोग्य सुविधासुद्धा पुरवल्या जातात. त्यांच्या प्रवेशाच्या वेळी आपण फिटनेस सर्टिफिकेट घेऊन त्यांचं आरोग्य सुदृढ कसं राहील त्यासाठी सुद्धा कार्यरत असतो. विविध स्पोर्ट्स, क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची क्रीडात्मक वृत्ती जागृत ठेवण्यासाठी, त्यांचं मन नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी आपण विविध उपक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम, गॅदरिंग, क्रीडा स्पर्धा आयोजित करत असतो. मिलके खेलेंगे, हरदम जीतेंगे या अनुषंगानं विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती होत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या गुणवत्तेच्या बळावर या वसतिगृहामध्ये प्रवेश घ्या. You all are most welcome. Thank you very much.